Rejection, नकाराची भीती वाटते. अनोळखी व्यक्ती सोबत बोलायची भीती वाटते. काय बोलू, व्यक्त कसे करू, एक्सप्रेस कसे करू स्वतःला, कोणी विनोद तर करणार नाहीत ना माझ्यावर, जोक तर मारणार नाहीत ना, हसणार तर नाहीत ना माझ्यावर. भीती वाटते लोकांचा सामना करण्याची, संकोच वाटतो, घबराहट होतीये. लोकांबरोबर संवाद कसा करायचा, लोकांचा सामना करण्याच्या भीतीवर मात कशी करायची, आपला कॉन्फिडन्स, कम्युनिकेशन कसं वाढवायचं. तुमच्यामध्ये जर आत्मविश्वास असेल तर तुम्ही समोरच्या बरोबर कम्युनिकेशन खूप छान करू शकता. नेहमी चेहऱ्यावर स्माइल ठेवा, हसत राहा. आय कॉन्टॅक्ट सगळ्यात महत्वाचं आहे. आय कॉन्टॅक्ट, जेव्हा तुम्ही लोकांशी संवाद साधता तेव्हा त्यांच्या डोळ्यात डोळे घालून त्यांच्या बरोबर संवाद साधा. नेहमी समोरच्या व्यक्तीचं कौतुक करा, वेगळेपणाने कौतुक करा. तुम्ही किती छान दिसताय हे सगळेच कौतुक करतात, पण तुम्ही जर अशा वेगळ्या पद्धतीने त्यांना बोललात की तुम्ही ही साडी घातलीये ती किती सुंदर दिसते, तुमच्याचमुळे ह्या साडीचा लुक सुंदर दिसतोय, तुम्ही ज्या पद्धतीने साडी वेअर केली आहे ना, तुम्ही ही साडी कुठून घेतली आहे, युनिक साडी दिसते आहे, तुमची चॉईस खरंच खूप छान आहे. असं केल्यामुळे समोरच्या व्यक्तीला त्यांच्याविषयी आत्मविश्वास वाढतो आणि तुम्ही त्यांचा आत्मविश्वास वाढवलाय, तुम्ही त्यांना पॉझिटिव्ह शब्द बोलले, त्यामुळे ते तुमच्याशी कनेक्टेड होतात. तुमचं कम्युनिकेशन खूप छान होतं, तुमच्यामध्ये एक हेल्दी कम्युनिकेशन होतं, तुमच्यातलं नातं अधिक घट्ट होतं. कधी कोण कुठे कसं कामाला येईल काही सांगू नाही शकत. खरं तर प्रत्येक नात्यामध्ये रिस्क ही घ्यायलाच लागते. मला समोरच्या बरोबर बोलायचं आहे, मला रिस्क घ्यायलाच लागणार. होऊन होऊन असं काय होणार, छोट्या छोट्या रिस्क ह्या घ्या. कॉन्फिडन्स वाढवा स्वतःचा, हिंमत आणा स्वतःमध्ये, ऊर्जा एनर्जी आणा स्वतःमध्ये, भीती ही संपणार, कॉन्फिडन्स हा तुमचा वाढणार. समोरच्याला तुमच्या बोलण्यामध्ये गुंतवून ठेवा. समोरच्या व्यक्तीला प्रश्न विचारा, ज्या प्रश्नाचे उत्तर हा आणि नाही, थोडक्यात संवाद संपणार नाही ह्याची काळजी घेतली पाहिजे. तुम्ही त्यांना असे प्रश्न विचारा ज्याच्यामध्ये तुमचं लॉंग डिस्कशन होईल, मोठं डिस्कशन होईल. तुम्हाला ते उत्तर जेव्हा देतील तेव्हा तुम्ही छोटे छोटे त्यांना त्यामध्ये सुद्धा अधूनमधून प्रश्न विचारा, जेणेकरून त्यांचं ते उत्तर असेल ते थोडं मोठं होईल आणि तुमचं संभाषण होईल, एकमेकांबरोबर कम्युनिकेशन होईल. लोकांना खरं तर फार आवडतं छोट्या छोट्या गोष्टी शेअर करायला. जेवढी अधिक शेअरिंग करतात तेवढीच अधिक तुमची कनेक्टिंग सुद्धा होणार एकमेकांसोबत. काही लोक निगेटिव्ह बोलतात, कन्व्हर्सेशन करताना वाद घालण्यासारखे वागतात. उदाहरण जर द्यायचं झालं तर, अरे मुंबई किती सुंदर आहे, मला तर इथला समुद्र आवडतच नाही, फारच घाण असतात.
जिथे नेगेटिव्ह कन्व्हर्सेशन स्टार्ट होतं तिथे मग काय, कधीही हेल्दी कन्व्हर्सेशन करा. हेल्दी कन्व्हर्सेशन कसे करणार, त्यासाठी त्या व्यक्तीमध्ये आणि तुमच्यामध्ये एखादा कॉमन टॉपिक असेल, कॉमन मुद्दा असेल, अशा विषयांवर तुम्ही बोलू शकता. उदाहरण जर द्यायचं झालं तर तुमची सँडल किती छान आहे, मला पण अशीच सँडल घ्यायची हो. हा एक कॉमन टॉपिक असेल. तुमची आणि त्यांची दोघांची सेम रिक्वायरमेंट असतील, त्याच्यामुळे तुम्ही कम्फर्टेबल व्हाल, तुमच्यामध्ये कम्युनिकेशन वाढेल, ज्याने तुम्हाला कळणार सुद्धा नाही की तुम्हाला एक वेगळी पॉवर भेटलेली आहे. प्रत्येकाचं एक मत असतं, ते मांडायला प्रत्येकाला फार आवडतं. प्रत्येकाचं ओपिनियन असतं, ओपिनियन शेअरिंग. आपला कोणी ऐकावं, आपल्याला व्हॅल्यू भेटावी, रिस्पेक्ट करावा कोणीतरी, आदर करावा आपला कोणीतरी. ती व्यक्ती तुमच्या बरोबर शेअरिंग करते तेव्हा तुम्ही तिथे उपस्थित असले पाहिजे, प्रेझेंट असला पाहिजे, असं त्या व्यक्तीला जाणवलं पाहिजे. आजकाल असं होतं ना, आपण एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला जातो किंवा आपण एक गोष्ट नोटीस करतो, प्रत्येकाच्याच हातामध्ये, मग ते लहान मुलगा असो किंवा मोठं कोणीही असो, प्रत्येकाच्याच हातात तुम्हाला मोबाईल हाताळताना दिसतात. त्यामुळेच हॉटेलमध्ये गेल्यावर जेवणाला स्वाद राहिलेला नाही आणि नात्याला सुद्धा स्वाद राहिलेला नाही. खरं तर तुमची बॉडी लँग्वेज, तुमचे हावभाव, तुमच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स, तुम्ही मनापासून त्यांच्या सोबत आहात असं त्यांना जाणवलं पाहिजे. जेव्हा तुम्ही लोकांबरोबर कम्युनिकेशन कराल त्यावेळेलाच तुम्हाला हा अनुभव येईल की खरंच त्यांच्या मनामध्ये तुमच्याविषयी काही नव्हतं आणि तुमच्याही मनामध्ये त्यांच्याविषयी काही नाहीये. मग त्याच्यामुळे तुम्ही कम्युनिकेशन पासून का दूर राहता? म्हणून एकमेकांसोबत कम्युनिकेशन करा, नातीही जोडा, नातीही जोपासा. आणि भरपूर गोष्टी आहेत जिथे कम्युनिकेशन हवं असतं, ज्याच्यामधून आपण भरपूर गोष्टी उलगडू शकतो. जगामध्ये जर जगायचं आहे तर एकमेकांबरोबर आपलं कम्युनिकेशन होणं हे फार गरजेचं आहे आणि नात्याला उलगडणं हे खरंच खूप गरजेचं असतं. म्हणून हसत राहा, हसत मुखाने राहा, आनंदी राहा, कम्युनिकेशन करत राहा प्रत्येकाबरोबर. कोणी काहीही बोललं तरीही मनाला लावून घेऊ नका. स्वतःवरचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी कम्युनिकेशन करायचं आहे आपल्याला, आपला कॉन्फिडन्स लेवल वाढवायचा आहे, हा विचार करा. मला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर शेअर करायलाही विसरू नका. आणि हा, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला आहे आणि अजून कोणत्या विषयांवरती मी तुमच्यासाठी व्हिडिओज घेऊन आली पाहिजे. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओज माझे जर बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.